अलीकडे मराठी पत्रकार परिषदेची जिल्हा परिषद कार्यकारिणी घोषित केली गेली. जिल्हा अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेले संतोष पांडागळे आणि जिल्हा परिषद सरचिटणीस अनुराग पवळे यांचा मुदखेड मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं सत्कार केला. त्यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शहरातील रेस्ट हाऊस विश्रामगृहात मुदखेड तालुक्यातील शहरातील पत्रकारांना मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं नवीन ओळख प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं व आपल्या भाषणात जिल्हाध्यक्षांनी सांगितलं की पत्रकार भवन, पत्रकारांसाठी घरकुल निवासी योजना, पत्रकार अपघात विमा यांसह इतर प्रलंबित प्रश्नांसाठी मराठी पत्रकार परिषद संघटनेच्या माध्यमातून प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही यावेळी व्यक्त केली. छोटी खाणी कार्यक्रमात तालुक्यासह शहरातील पत्रकारांनी आपापल्या सूचना, समस्या व भावना व्यक्त केल्या. यावेळी जिल्हा मराठी पत्रकार परिषद संघटनेचे सरचिटणीस अनुराग पवळे यांनी जिल्हाध्यक्षांना मुदखेड तालुक्यातील प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी वेळोवेळी प्रयत्न करेन व महिन्यातून किमान एकदा पत्रकार संघाची बैठक आयोजित करून बैठकीत चर्चा घडवून आणावी अशी सूचना यावेळी मांडली. यावेळी तालुकाध्यक्ष सिद्धार्थ चौंदते, तालुका कार्याध्यक्ष दिनेश शर्मा, तालुका उपाध्यक्ष नामदेव बिचेवार, तालुका सचिव साहेबराव गागलवाड, शहराध्यक्ष अतिक अहमद, ज्येष्ठ पत्रकार हाजी शेख, अजगर हुसेन पाशाभाई, जयराम वने, गंगाधर डांगे, रुखमाजी शिंदे, शेख शमशोद्दीन, साहेबराव हौसरे, माजी तालुकाध्यक्ष जब्बारभाई, धम्मदाता कांबळे, पिराजी गाडे, संतोष सावंत, अब्दुल रज्जाक, मोहम्मद हकीम, मोहम्मद हसीफ कुरेशी, मोहम्मद फजल, राहुल कोलते, मंगल पाटील यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रल्हाद म्हस्के यांनी केलं. न्यूज रिपोर्टर जब्बार शेख, आज चोवीस तास, मुदखेड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.